या ठिकाणी चालू आहे. काही लोकांना रोज वार्षिक उत्प वार्षिक निविदामध्ये काही लोकांना पगार कमी मिळतोय. शासनाने ठरवल्याप्रमाणे या ठिकाणी रेट त्यांना दिला जात नाही. सात जर वीस हजार पगार असेल तर त्यांना सात आठ पाच सात हजार रुपये बिल पगार दिले जातात. त्यांची पिळवणूक आहे, खच्चीकरण त्यांचा होत आहे या ठिकाणी. तर अशा गणित विषय आहेत आणि मेंटेनन्समध्ये काही कामं होत नाही, त्याचे बिलं निघून जातात, बिलं काढण्यात येतं. काही काम झाले तर झाले, नाही दुसरून दातरून करायचे, बिलं काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मोठं काम या ठिकाणी चालू आहे. कीटनाशक जो फवारणी या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये टेंडर निघालं होतं, त्या टेंडरचं या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये रोज दोन दिवस आड देणार, पण परंतु या ठिकाणी एक वार्डामध्ये हप्त्यानंतर, आठवड्यानंतर, पंधरा दिवसानंतर फक्त नॉर्मल मेन रोडवर फवारणी करायची, बाकी गटर असतील, रोड असतील याच्या फवारणी करायची. तर अशा पद्धतीने ते बोगस बिल निघालेले आहे. काही ठिकाणी डापे तुटले असेल, काही ठिकाणी पूल तुटला असेल, काही ठिकाणी रस्त्यामध्ये रस्ता थोडासा फुटला असेल, तर याच्या मेंटेनन्सचं टेंडर आहे, त्याच्यामध्ये बी कुठलेच काम करताना दिसत नाहीये. सं-, संपूर्ण पैसे या ठिकाणी खाण्यात आलेले आहे. पाईपलाईनमध्ये पाईपलाईन असेल पाणी पुरवठा विभागातली, ती पाईपलाईन देखील या ठिकाणी काय कुठे फुटले तर कुठे राहते, तर कुठे पाणी येतं, कुठे पाणी येत नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे. म्हणून ह्या नगरपालिकेच्या पैशाची या ठिकाणी उधळपट्टी या ठिकाणी चालू आहे, याला समोरही जात नाही कोणी. म्हणून या ठिकाणी कोणीतरी समोर गेलं पाहिजे, कोणीतरी प्रशासनाला जागा केलं पाहिजे, कोणीतरी लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. यासाठी आता मी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून पुढाकार घेतलेला आहे आणि आम्ही सर्व माहितीच्या अधिकारात घेऊन या ठिकाणी पुढील पुढील पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला ते देखील आम्ही या ठिकाणी सूच-, सूचना करणार आहे आणि आंदोलन मोठं आंदोलन करणार आहे. कारण मोठं त्याच्या आता निविदा कोणी काढल्या, किती निविदा निघाला, निविदेमध्ये कोण आलं, त्याचं एस्टिमेट आहे, त्याच्या आर्टिश आर्टिश आर्टिस्टचं प्रत आहे, त्यांना दिलेली वर्क ऑर्डर आहे, या सर्व गोष्टीचा अभ्यास करून या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आता यापुढे नगरपालिकेचा भ्रष्टाचार आम्ही होऊ देणार नाही, चालू देणार नाही आणि त्याला हाणून पाडण्याची ताकद आमच्यामध्ये आणि आम्ही ते करून दाखवू.
काय सांग?
भुसावळ शहरामध्ये नगरपालिकामार्फत चालणाऱ्या सर्व शाळा या ठिकाणी बंद झालेल्या आहेत. भुसावळ शहरात एक दोन शाळा असतील, पण बाकी ज्या गोरगरीब दलित पीडित लोकांसाठी, बेरोजगारांच्या मुलांसाठी, हातमजुरांच्या हातमजुरांच्या मुलांसाठी, जे हातावर कमवणाऱ्या कांद्याच्या मुलांसाठी, हे सर्वांचा अभ्यास करून या ठिकाणी शासनाने हे त्यांच्या मुलांचे शिक्षण व्हावं, त्यांच्या मुलांनी बी नोकरी करावे, ग्रॅज्युएट व्हावे, अधिकारी व्हावे, या दृष्टिकोनातून सरकारने या ठिकाणी ती मोहीम या ठिकाणी अनेक वर्षापासून राबवली होती. पण ते मोहीम या ठिकाणी खलास करताना मला नगरपालिका दिसत आहे. नगरपालिकेच्या या ठिकाणी संपूर्ण भागातली शाळा या ठिकाणी बंद झालेली आहे.
एक दोन शाळा सोडली तर सर्व शाळा बंद झालेल्या आहेत. दुसरं असं आहे, या भुसावळ शहरामध्ये मी बघतोय भुसावळ शहराच्या चारही कोपऱ्याला या ठिकाणी वाईन शॉप असतील, बिअर बार असतील, यांना का यांना लायसन काढण्यासाठी नगरपालिकेचा ठराव मोठ्या भरभराटीने दिला जात आहे. एकीकडे गावातल्या मधल्या शहरातली शाळा बंद होत आहेत आणि दुसऱ्याकडे दारूचे दुकान सरस भुसावळला चारीकडून या ठिकाणी गिरत आहे. मोठ्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात दारूचे दुकान या ठिकाणी सुरू झालेले आहे. दारूबंदी अधिकाऱ्यांचा देखील या ठिकाणी दुर्लक्ष आहे. काही ठिकाणी हॉटेल दोन दोन बारा बारापर्यंत चालत आहेत, त्या ठिकाणी कोणी बघायला तयार नाही. आणि त्याच रात्री हॉटेल चालत असताना लोकांच्या पोरं रात्री बेरात्री दारू पितात आणि त्या दारूच्या नशेमध्ये बरेच लोकांचं त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी आमचं या ठिकाणी आंदोलन होणार आहे. आता तुम्ही नगरपालिकेचा विषय सांगतो तुम्हाला. तुम्ही नगरपालिका या ठिकाणी भुसावळ शहरातून प्रत्येक घरमा घरमालकाकडून तुम्ही शैक्षणिक कर या ठिकाणी उभारतात, शैक्षणिक कर या ठिकाणी घेतात. जर तुम्ही या ठिकाणी शाळा जर बंद झाल्या असतील तर शिक्षण कर बी या ठिकाणी बंद करा, आमची मागणी आहे. आणि आम्ही आम्ही भुसावळ शहराच्या लोकांना आव्हान करणार आहे का प्रत्येक माणसाने या ठिकाणी कर भरताना नगरपालिकेला विचारलं पाहिजे का आम्ही जे शाळेचा कर भरतो तो तोच पैसा आम्ही शाळेच्या मुलांसाठी, मुलांचं भविष्य घडण्यासाठी या ठिकाणी कर देतो, तो आमचा कर जातो कुठे? भुसावळ शहरातली नगरपालिकेचा शाळा बंद आहे तो आम्ही आम्ही कर या ठिकाणी भरणार नाही आणि त्याला आपल्याला निषेध म्हणून या ठिकाणी करायचा आहे. आणि यापुढे आम्ही नगरपालिका त्या संदर्भामध्ये आंदोलन करणार आहे, निवेदन देणार आहे. एकतर शाळा चालू करा, नाहीतर मग या ठिकाणी नगरपालिका जी कर घेते शिक्षणाच्या नावाखाली ते कर बंद करा, अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेणार.